हरिओम. कार्तिक शुद्ध पौर्णिमेस त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले वैभव भगवान शंकरांनी पुन्हा मिळवून दिले आणि शंकराची स्तुती आणि शंकराचे आभार म्हणून दीपोत्सव साजरा केला. याला देवदिवाळी, देवदीपावली असे म्हणतात. देवांप्रमाणे आपल्या जीवनातील अनिष्ट निवारण होऊन आपल्याला आनंद मिळावा यासाठी आणि दिव्यांचा प्रकाश हृदयात पसरावा म्हणून भगवान शंकराच्या मंदिरात सातशे पन्नास वाती जाळून दिवे लावून त्रिपुर पौर्णिमा साजरी करतात. भगवान शिवाला अभिषेक घालून या वाती जळाल्यानंतर त्यांची राख भगवान शंकराच्या पिंडीला लावतात, कारण शिवाला भस्म प्रिय आहे. आणखी एक, या वाती त्रिपुरासुराचे प्रतिकात्मक पेटलेली चिता मानूनच जाळतात, त्यामुळे ते भस्म शंकराला लावले जाते. आणखीन एक छोटीशी उपासना कार्तिक महिन्यात करायची असते. आपण जी सांजवात लावतो, जो देवापुढे दिवा लावतो, त्या निरांजनीमध्ये शुद्ध तुपाच्या वातीबरोबर आवळा हा नक्की ठेवावा, कारण आवळ्याचं महत्त्व कार्तिक महिन्यामध्ये फार आहे. तसेच कार्तिक महिन्यामधील आवळा हा सर्व शक्ती घेऊन येतो असं मानतात आणि आवळ्याचे विविध पदार्थही आपण करतो. तर अशी ही त्रिपुर पौर्णिमा आपण नक्की साजरी करावी. हरिओम. त्याचप्रमाणे आवळा हा वि भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे प्रतीक आहे. आवळा म्हणजे धात्री, आरोग्य देणारा आवळा आहे, त्याची पूजा निश्चितच करावी. हरिओम.